नमस्कार, मी राम बटुळे, पृथ्वीराज ॲग्रो ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. हा पाहू शकता माझा कोंबड्यांचा अत्याधुनिक असा पोल्ट्री फार्म. त्यामध्ये माझे हे पासष्ट दिवसाचे कोंबड्या तयार झालेल्या असून त्यांचे वजन अतिशय चांगल्या पद्धतीने ग्रो झालेले आहेत व माझ्या फार्ममध्ये आत्ता सध्या संध्याकाळचा टाईम असल्यामुळे मी दोन्ही साईडचे पडदे वर घेतलेले असून जेणेकरून कोंबड्यांना थंड हवा लागणार नाही याची पूर्णतः दक्षता घेतली आहे. व माझ्या चॅनलमध्ये जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला बेल आयकॉन प्रेस करा. माझ्या ह्या कोंबडी फार्ममध्ये सध्या दोन्ही साईडनी एक एक फूट, दीड दीड फूट असे पडदे खाली ठेवले आहेत, जेणेकरून संध्याकाळी अमोनिया वायू हा तयार झालेला बाहेर जाईल व कोंबड्यांना त्यापासून कुठलाही त्रास होणार नाही याची काळजी घेतली आहे. पाहू शकता कोंबड्या एकदम फ्रेश व चांगल्या पद्धतीचे त्यांचे नियोजन आहे. कोंबड्याविषयी व शेतकऱ्यांना पाळण्यासाठी व अंड्यासाठी कोंबड्या लागत असतील तर माझ्या नंबरशी संपर्क करा व सर्व शेतकरी बांधवांपर्यंत माझा यूट्यूब चॅनल शेअर करा. पूर्णतः निरोगी चांगल्या क्वालिटीच्या कोंबड्या आम्ही देण्याचा प्रयत्न करू व शेतकरी बांधवांना सर्व अशी सुविधा उपलब्ध करून देण्याचाही आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. ज्या कोणत्या शेतकऱ्यांना कोंबड्याविषयी माहिती, कोंबड्या, खाद्य, औषधे व भांडी इत्यादी लागत असेल तर आमच्याशी संपर्क करू शकता.